सर्वांना नमस्कार. तुझ्याबरोबर GURU.Markets. चला कॉर्पोरेशनच्या सारांश डेटासह प्रारंभ करूया. थोडे पुढे आपण प्रत्येक पॅरामीटरचा अधिक तपशीलवार विचार करू. आवश्यक असल्यास थांबा ठेवणे शक्य आहे. आम्ही सुचवितो की प्रत्येक कॉर्पोरेशन निर्देशक जवळून पहा. आता कंपनीच्या वर्तमान कामगिरी निर्देशकांचे विश्लेषण करूया. Columbia Financial Inc, ticker CLBK. हे पुनरावलोकन 19 जून 2025 पर्यंतच्या डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets company Columbia Financial उपवर्गातील आहे. रिजनल बँक्स 139 संस्था मूल्यांकनात भाग घेतात, जे खूप प्रातिनिधिक आहे. व्हिडिओच्या शेवटी घेतलेले निर्णय पहा. विचाराधीन कंपनीचा एकूण निकाल आहे उणे 10 पैकी 7 गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर आहे 2.7 गुण. व्यापकपणे पाहता संपूर्ण US stock मार्केटमध्ये हे पाहिले जाऊ शकते की एकूण शेअर बाजाराचा सरासरी निकाल 1.8 गुण आहे. वजा रेटिंग विरुद्ध कंपनीसाठी 7 गुण Columbia Financial. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Columbia Financial Inc आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहू शकतो की 12 महिन्यात कंपनीचे शेअर्स Columbia Financial Inc वजा बदल दर्शविला 0.9%. उपश्रेणीतील किमतीतील बदलांच्या विरोधात 19.7%. संस्थेचे बाजार भांडवल Columbia Financial 1.45 अब्ज डॉलर्स इतकी आहे. $604 अब्ज बाजार भांडवलासह उपश्रेणी 0.5 अब्ज मूल्याची आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे $1.09 अब्ज आहे. $546 अब्ज पुस्तक भांडवलसह उपश्रेणी 0.5 अब्ज किमतीची आहे. स्टॉक एक्सचेंज आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना केल्यावर आम्ही खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा Columbia Financial उपश्रेणीमध्ये शेअर बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना 0.24% आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन 0.2% आहे. उपवर्गातील बाजारातील संस्थेच्या वाटा आणि पुस्तक मूल्याचे मूल्यांकन खराब उणे 1 पॉइंट. अभ्यासाधीन संस्थेवर 0.111 अब्ज कर्जाची जबाबदारी आहे.
कर्ज ते पुस्तक भांडवलीकरण प्रमाण भांडवलाच्या 102% आहे. कंपनी कर्ज रेटिंग खराब -1 पॉइंट. कंपनीच्या शेअरच्या किमती आणि कमाईचे गुणोत्तर 0 आहे. उपवर्गासाठी सरासरी 13.2 आहे. उपश्रेणीतील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्याचे त्याच्या नफ्याचे मूल्यांकन खूप वाईट -2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा -$2 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई $59 दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर 3.2 आहे. उपवर्गातील सरासरी 2.1 आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत महसूल निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्याचे मूल्यांकन टोलेट -0.5 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $460 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी भविष्यातील महसूल अज्ञात आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री खंड निर्देशकाचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. विक्री मार्जिन -0.3% आहे. उपवर्गात सरासरी 15.7% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन टोलेट -0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा 0.173% आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा 39% कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम 1922,000 डॉलर्स आहे आणि उपश्रेणीमध्ये 1388,000 डॉलर्स आहेत. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या बाजार भांडवलाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीच्या प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम -2,000 डॉलर्स आहे. उपवर्गातील सरासरी 0.9 हजार आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याचे मूल्यांकन टोलेट -0.5 गुण.
प्रति वैयक्तिक कर्मचारी कंपनीचा महसूल वाटा $603,000 आहे. उपश्रेणीमध्ये $670,000. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कमाईचे मूल्यमापन टोलेट वजा 0.5 गुण. 3.3% उपश्रेणीसाठी सरासरीच्या तुलनेत कमी केलेल्या शेअर्सची संख्या 6.6% आहे. सूचक 14 कंपनीसाठी 40% पातळी दाखवते. Columbia Financial Inc. उपवर्गात ही पातळी अंदाजे 49% आहे. कंपनीची सध्याची स्टॉक किंमत अंदाजे $13.84 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे $17.01 आहे. चला ऑर्डर टेबल बघूया. ते उपलब्ध आहे, त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये मूल्यमापन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. मूल्यांकन परिणाम म्हणून Columbia Financial Inc. मूल्यमापनाची माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. $13.83 वर विक्री व्यापार उघडा. कंपनीचे मूल्यांकन कमी आहे या वस्तुस्थितीमुळे ऑर्डर उघडण्यात आली. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन निकषांवर आधारित आहे. अकिमचा निर्देशांक नफा घ्या 11.16 वर सेट केला आहे. स्टॉप लॉस 16.5 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात 19 जुलै 2025 रोजी ट्रेडिंग सत्राच्या शेवटी ऑर्डर आपोआप बंद होईल किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर CATY मुख्य खरेदी ऑर्डर असेल. या चॅनलवर मुख्य डीलचा व्हिडिओ आधीच प्रकाशित झाला आहे. जेव्हा ऑर्डरपैकी एक बंद असतो, बेस किंवा बॅलन्सिंग, दुसरी ऑर्डर वास्तविक किमतीवर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि कडून मदत प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. GURU.Markets.